राजे भोसले यांच्या अ, यांच्या प्रयत्नातून, यांच्या मार्गदर्शनातून किंवा यांच्या सर्व ह्याच्यातून अ, आमच्या गावाला अ, जाणारा रस्ता अ, जवळपास वीस एक कोटीचा रस्त्याचं काम चालू आहे. दोन ब्रिज आहेत आणि त्याबरोबर ग्रामपंचायत कार्यालय, स्मशानभूमी, अ, सभामंडप, पाणी पुरवठ्याची योजना, ज्या ज्या <clears throat> ज्या ज्या सुविधा पाहिजे होत्या त्या सर्व सुविधा, तसंच साडेपाच सहा किलोमीटरचं अ, लाईट अ, थ्रीफेज कनेक्शन हे पळसवड्यासाठी अ, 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 पळसवड्यासाठी झालेलं आहे. अशी बरीच कामं जी होती ती सगळं झालेली आहेत. आता काय अ, म्हणजे काम शिल्लक नाही अशी अशी परिस्थिती आहे पळसवड्यामध्ये. एक डॅम मोठा घेतलेला आहे आपण. हे सर्व कामं या स- ब- म- दोन्ही महाराज आणि राजूभैया भोसले यांच्या माध्यमातूनच हे सर्व निधी उपलब्ध होतोय आणि निधी उपलब्ध होऊन कामही पू- पूर्ण होत आहेत. असं काय कुठं काय अं, म्हणजे परळी भागामध्ये एकही गाव, एकही वाडी वस्ती अशी राहिली नाही की त्यांच्या अं, ह्याच्यातून रस्ता किंवा लाईट पाण्यापासून वंचित राहिलेलं अशी कुठलीही वाडी वस्ती राहिलेली नाही. परळी भाग अ, सुजलाम सुफलाम झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि यापुढेही जे काय काय कुठं कु- काय राहिलं असेल, अ, कुठं स्मशानभूमी वाडी वस्तीला राहिलं असेल किंवा कुठं काय काम राहिलं असेल, ते या पुढच्या पाच वर्षामध्ये राजूभैया अ, निश्चित अ, उपाध्यक्ष होणार आहात- अ, होणार आहेत ज- ज- जिल्हा परिषदचे. त्यामुळं आम्ही त्यांच्या अ, त्यांचा त्यांच्या मागे लागून किंवा त्यांनाही दूरदृष्टी भरपूर आहे, त्यामुळं ते इथून पुढं अ, काही म्हणजे म, कुठं कुणी बोलायची सुद्धा अ, वेळ येणार नाही अशी अ, पाच वर्षात कामं करतील एवढे अ, एवढीच माझी अ, म्हणजे अ, सांगण्याचं अ, हे आहे, तात्पर्य आहे. आणि अ, यो- अ, ह्या पुढं अ, त्यांनाही शुभेच्छा देतो ब की भरघोस मताने निवडून येतील, याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. आणि बाकीचे च- तिकडं आमच्या अ, ब- कारीगणामध्ये शोभाताई लोटेकर या देखील अ, पंचायत समितीच्या उमेदवार आहेत, त्या पण कमळावर निवड निवडणूक लढवत आहेत, त्या देखील त्याच मताने निवडून येतील. इकडं अ, परळी ग गणामध्ये अ, भंडारे बापू आहेत, ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर अ, निवडणूक लढवत आहेत, त्या पण ते पण भरघोस मतांनी निवडून येतील, याच्यात काही शंका नाही. आणि राजू भैया तर उच्चांक करतील अशी मला खात्री आहे.
ते मुक्काम जांभळेघर, पोस्ट रोहोट, तालुका जिल्हा सातारा. आमचं कुठलंही काम ते करतात. आम्ही त्यांच्या घरी गेलो तरी आम्हाला ते सन्मानानं वागवतात.
कोण?
राजूभैया साहेब
मग ते तुम्हाला उमेदवार म्हणून का पाहिजे?
ते सगळे आमची कामं तेच करतात ना.
काय काय विकास कामं केली तुमच्या गावात?
आमच्या गावात रोड केले, आता हा रोड चालला आहे.
हं.
दोन वर्षापूर्वी आमच्या गावचा रोड केला आहे ना, आता कामं विकास कामाची कामं करायची.
अजून कुठल्या सुविधा तुमच्या गावामध्ये राहिल्यात की त्या त्यांनी केल्या पाहिजेत?
ते आता समाज मंदिर आहे, रोड आमचा अंतर्गत रोड राहिली ती झाली पाहिजे.
अजून काय समस्या?
आता दुसरी काय, गावचा अंतर्गत रोड, आणखी हे फॉरेस्टने सगळे गहू येतात, त्याची सोय झाली, कुंपण झालं पाहिजे.
सगळ्यांच्याच त्या मागण्या आहेत. अं, बऱ्याच आम्ही शेतकऱ्यांना पण देखील अं, विचारलं.
अहो, आम्हाला खायची पंचायत झाली, आम्ही मुश्किल आहे आता जेवणाला मुश्किल झालो आम्ही फॉरेस्टमुळं. जनावरं पन्नास आणि साठचं गहू कळपानं गहू येत आहेत, वाघ येतात, अस्वल येत आहेत. आम्हाला कुंपण झालं पाहिजे.
फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांची कधी बोलणं होतं का तुमचं?
आमचं होतं की, पण ते काय म्हणतात, तुम्ही कुंपण करून घ्या. फॉरेस्ट अधिकारी कुंपणाचं आम्ही आमचं होणार आहे काय बघा.
तुमच्या भागात जास्त अस्वलाचाच वावर जास्त आहे, गव्यांचा वावर.
अस्वलाची भीती आहे, डुकरं आणि जादा गहू, शेती पिकत नाही. शेती म्हणजे पाहिजे एवढी आम्हाला पिकायची, पण आता काय होत नाही.
बाळू पांडुरंग भगत, मुक्काम गाठवण, पोस्ट पोस्ट रोड, तालुका जिल्हा सातारा. राजूभाई हे राजूभाई शिवेंद्र महाराज, उदय महाराज यांची कामं इकडे पुष्कळशी आहेत. आणि ज्या गावात आमचे गाव एकदम डोंगर भागात असून ते खाली चालण्याचा रस्ता नव्हता, ते सुद्धा खाली गावापर्यंत त्यांनी डांबर रोड वगैरे करून देऊन स्मशानभूमी वगैरे सगळे झालं, अंगणवाडी झाली, सभामंडप झाले, हे सगळे महाराज आणि राजूभाई यांच्या माध्यमातून सगळे झाले. आणि देवस्थानचे मग काम जे आहे घाटाचे देवस्थान स्वच्छ आहे, ही संरक्षण भीत वगैरे सगळी झाली त्यांनी केली. ही समोरची कामं आहेत, हे हे बा पटांगण वगैरे ते सगळं जिथं कधी कोण अडचण पडत जाते तिथं तिथं त्यांना सांगितले जाते. तर महाराजांच्या आणि राजूभाईंच्या माध्यमातून सगळी कामं होत जातात. आणि आम्ही पहिलं राजूभाईकडेच जातो आणि राजूभाईच्या नंतर मग महाराजांकडे, शिवेंद्र महाराज, बाबा महाराज यांच्याकडे, उदय महाराजांच्या यांच्याकडे नंतर जातो. पण कुठचंही काम आम्ही सांगितलं आणि ते झालं नाही असं होत नाही. आणि दुसरा प्रश्न असा आहे, इथे शेती आहे पण इथे काय गहू वगैरे पुष्कळ आहे, रान रानटी डुकरं वगैरे आहेत, विक्री वगैरे सगळे आहेत. आता काय कोणी मारत नाही किंवा काय नाही, मग त्यामुळे शेती करण्यात फार मोठी अडचण येते. पण गहू वगैरे रात्रीची येऊन जर राखण केली तर गहू वगैरे शेती वगैरे खात असतात. तुम्हाला त्या डुकरं वगैरे डुकरं पण खातात, शेती गहू खातात, त्यामुळं शेती करण्यात पण फार मोठी अडचण झाली.
पाळलेले सारखीच आहे ते टोळीच आहे.
आणि वनविभाग या पुरा वनविभाग पुरा असल्यामुळे सगळे डोंगर भाग असल्यामुळे जनावरं आहे त्याला कोणी अडवू शकत नाही.
पण फारट काय म्हणते ते तुमचं तर आमच्यातनं गोपाळ
समजा आता हे बिबट्या सोडलेत, बिबट्या वगैरे सोडले, ते पण माणसानं माणसांवरती अजून हल्ला नाही इकडे केला, परंतु ती कोणाची बकरी, शेळी वगैरे असे जे पाळलेले असतात, ज्या पाळलेले असतात,
काय मनुष्य काय कोणी उपयोग नाही काय. आणि आम माणूस गरीब गरिबांच्या जाग्यावर आहे, ही काय आपली काय परंपरा काय बदली होत नाही, नाही होत.
आवाज कमी करा.
डुकरं पाळल्या, गहू, बिबट्या वगैरे आहेत, ते पाळलेला सोडलेले आहे तिकडे आणून जंगलात गाव त्यांनी गव्हर्नमेंट वगैरे त्या राजूभाईने यांनी सोडलेले नाहीत, पण त्या माध्यम इकडे आल्यामुळं ते शेळ्या, बकरी, जनावरं वगैरे ती पण मारतात, खा जातात. फॉरेस्टांना पण पुष्कळ सांगितलेलं की बाबा याच्यावर काहीतरी हे बंदोबस्त करा वगैरे, हो हो म्हणतात का करू करू असंच म्हणतात. त्यामुळं लोक साला घाबरलेलेच आहेत. शेती करायची, शेती जर केली नाही तर खायचं काय? आणि सगळे का लोक गावाला पण इथे असतात की सगळेच मुंबईला आहेत असे नाही, तर इथल्या लोकांना पण आता आमच्यासारख्या चाला येत नाही, त्या माणसाला बघतात वगैरे फार मोठी भीती आहे.
अहो, उपासमार झाली आमची.
ते हे पण आम्ही सगळ्यांना सांगितलेलं, ते करू करू म्हणतात. आता बघू त्यावेळेला काय होईल त्याच्यानंतर.
तर ते भैयांच्या विरोधात जे उमेदवार आहेत ते कधी तुमच्याकडे आलेत, फिरकलेत, कधी विचारपूस केली तुम्ही?
नाही नाही, भैयांच्या विरोधी जे उमेदवार आहेत ते इकडे कधी फरक गेलेले नाही.
बघितले का तुम्ही त्यांना कधी?
बघित बघितलं ना, मग प्रचारासाठी आता आले होते, म्हणजे आता पण आले होते एक दोन दिवसापूर्वी शिवसेना जे आहेत ते आले होते इथे गावातून वगैरे फिरून गेले. आता इथं कुणाला अडवू शकत नाही कोणत्यावर, ते आले, परंतु काय माहिती का त्यांची कामं नाही तिकडे.
हा.
इकडे मेन म्हणजे काय आहे, जी मोठे महाराज आणि बारके महाराज, शिवेंद्र बाबा महाराज आणि उदयेंद्र सिंग महाराज यांचे यांचीच कामं पुष्कळ इकडे ज्या वरच्या परिसरामध्ये त्यांचीच कामं आहेत आणि तेच पूर्वीपासून कामं करीत आले, आमच्या वाडावाडल्यापासून काम करीत आले आणि जिकडे ते असतील तिकडे ही जनता असते, असं म्हणून त्यांचं असं एवढंच माझं म्हणणं आहे.